अंगावर वीज पडून एकाचा मृत्यू. सध्या सुरू असलेल्या अवकाळी पावसाचा अनेक शेती पिके, जनावरे तसेच माणसांनाही फटका बसत असताना एक दुःखद घटना घडली असून निफाड तालुक्यातील मौजे सुकेणे शिवारातील दीपक रंगनाथ रहाणे, राहणार वय वर्ष 38, पत्नी ज्योती व मुलगा रुद्र यांच्या समवेत जनावरांसाठी चारा घेऊन येत असताना चांदोरी हद्दीमध्ये अंगावर वीज पडून त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात एक भाऊ, आई, पत्नी व एक मुलगा असा परिवार आहे. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल साहेबांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक नितीन पाटील गायकवाड, माजी सरपंच, अंगणगाव. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुभाष भाऊसाहेब गांगुर्डे, जनसंपर्क संचालक, Yeola Merchant Cooperative Bank Limited, Yeola. शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सामाजिक न्याय सेल. आदरणीय साहेबांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल साहेब तुमचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माजी नगरसेवक दत्ताभाऊ निकम व समस्त निकम परिवार, आधारस्तंभ संत सावता युवा ग्रुप माळीपुरा तसेच अंजनी सूर्य लॉन्स, येवला.